नमस्कार मंडळी, swad aapalya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पालक भजी तयार करणार आहोत. नेहमीची तीच ती पालक भजी करण्यापेक्षा त्यामध्ये थोडा बदल आपण केला तर आज आपण नेहमीची कांदा भजी किंवा बटाट्याची भजी करण्यापेक्षा थोडी वेगळी भजी तयार करणार आहोत. ही भजी इतकी कुरकुरीत तयार होणार आहे की तुम्ही एकदा केल्यानंतर ती तुम्हाला पुन्हा पुन्हा करावीशी वाटते. चला मग वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा मी एक जुडी पालक घेतलेला आहे. पालक आधीच मी धुवून तोडून स्वच्छ केलेला आहे. देठाचा भाग थोडा कोवळा असल्यामुळे इथे मी वापरलेला आहे. जास्त जाड असेल तर इथे घ्यायचं नाही. आता हा पालक आपण जाडसर असा चिरून घेणार आहोत. जाडसर पालक आपण चिरून घेतल्यामुळे भजी कुरकुरीत अशी तयार होतात. त्यासाठी आता इथे मी पालक आधी चिरून घेणार आहे आणि नंतर मग यासाठी लागणारा कांदा तो सुद्धा आपण चिरून घेणार आहोत. आता हा पालक आपण थोडा जाडसर असा चिरून घेणार आहोत. पालक जर अगदीच कोवळा असेल तर तुम्ही हाताने तो तोडून टाकला तरीही चालेल, पण थोडी मोठी पानं असल्यामुळे मी हा जाडसर असा चिरून घेत आहे. पालकामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे तो सुरुवातीलाच बारीक असा चिरून घ्यायचा नाही. बारीक जर चिरून घेतला तर भजी कुरकुरीत अशी तयार होत नाही, त्यासाठी मोठा चिरून घ्यायचा. आता हा पालक चिरून घेतलेला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे आपण कांदासुद्धा चिरून घेणार आहोत. ही भजी तयार करत असताना आपल्याला कांद्याचं प्रमाणही थोडं जास्त ठेवायचं आहे. कांदे मोठे असले तर दोन वापरायचे आणि कांदे लहान असतील तर तीन ते चार वापरले तरीही चालतील. तर आता कांदा चिरून घेऊयात. कांदा आपल्याला उभा लांब असा चिरून घ्यायचा आहे, त्यामुळे सुद्धा भजी छान कुरकुरीत अशी तयार होतात. तर आता आपण कांदा हा असा दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्यायचा. बघा सर्व कांदा इथे चिरून झालेला आहे आणि हाताने तो मोकळा सुद्धा असा मी करून घेतलेला आहे. तर हा कांदा सुद्धा आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि या भज्यांसाठी आपण बटाटा वापरणार आहोत. तर त्याची साल आधीच मी काढून घेतलेली आहे. तर हा बटाटा आपल्याला उभा लांब असा पातळ चिरून घ्यायचा आहे. तुम्ही खिसणीवर खिसून सुद्धा घेऊ शकता, पण त्यामुळे बटाटा बारीक असा खिसला जातो आणि भजी पाहिजे तशी कुरकुरीत तयार होत नाही किंवा तो बटाटा खाताना त्याची चवसुद्धा आपल्याला समजत नाही. त्यामुळे असा बघा मी हाताने हा थोडा जाड चिरून घेत आहे, पण खिसणीपेक्षा आपल्याला जाड चिरायचा आहे, पण हाताने अगदीच जाड असाही चिरून घ्यायचा नाही. तर बघा या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी, मध्यभागीसुद्धा असा मी चिरून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने बटाटा आपण भज्यांमध्ये वापरला तर तो छान कुरकुरीत असा तळला जातो आणि खाताना सुद्धा तो दाताखाली आल्यानंतर त्याची चव आपल्याला समजते. तर आता इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी चमचाभर एवढे मी धने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले, अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकलं आणि चार ते पाच आपल्याला काळी मिरीसुद्धा वापरायची आहेत. आता इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या, इथे एक इंच आलंसुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि आता आपल्याला पाणी न टाकता जाडसर असं याचं वाटण तयार करायचं आहे. इथे पाणी अजिबातही मी वापरलेलं नाही, थोडं जाड राहिलं तरीही चालेल. आता आपण चिरून घेतलेला पूर्ण कांदा एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मी घेतलेल्या भांडं ते थोडं लहान असल्यामुळे इथे मोठं वापरलेलं आहे. आता जो पालक आपण चिरून ठेवलेला होता तोही यामध्ये टाकायचा आहे आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते पूर्ण वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी ही भजी तयार करताना आवर्जून यामध्ये वापरा आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पाने हातानेच तोडून यामध्ये टाकलेली आहेत. आता आपण बेसन पीठ इथे वापरणार आहोत, त्यासाठी चमचाभर ओवा हातावर चोळून इथे घालणार आहोत, कारण ओवा डायजेशनसाठी चांगला असतो आणि पाचकसुद्धा असतो, त्यासाठी ओवाही यामध्ये आवर्जून वापरा. आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या त्याही टाकल्या आणि चवीप्रमाणे मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण मीठ टाकल्यानंतर पालक आणि जो कांदा टाकलेला आहे तो हाताने अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हाताचा थोडा दाब देऊन हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पालकामध्ये जे पाणी असतं, कांद्यामधले जे पाणी असतं ते मिठामुळे थोडं ओलसर असं हे आपलं साहित्य पूर्ण तयार होतं. आणि नंतर मग आपण यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. तर यामध्ये आधी हळद टाकून घेणार आहोत आपण आणि चुटकीभर एवढं लाल तिखट टाकून घेणार आहोत. तिखट आणि हळद आपल्याला इथे कमीच वापरायची आहे, कारण तिखट आणि हळद जर जास्त वापरली तर भज्यांचा रंग बदलतो. आता जो चिरून घेतलेला बटाटा होता तो बटाटा इथे आपण घालून घेणार आहोत.
आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ एकदमच पूर्ण न टाकता आपण थोडं थोडं बेसन पीठ यामध्ये टाकणार आहोत, त्यामुळे भजी कुरकुरीत तयार होतील. एकदम जास्त बेसन पीठ टाकलं तर भजी नरम तयार होतात. आता यातलं मी आणखीनही लागलं तर थोडं टाकणार आहे. आता इथे भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण रवा वापरणार आहोत. तांदळाचं पीठ वापरण्यापेक्षा इथे मी रवा टाकणार आहे. रवा टाकल्यामुळे भजी कुरकुरीत तर होतात पण भजी तेलकटही होत नाहीत. आता रवा बेसन पीठ टाकल्यानंतर हाताने आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातही आपण पाण्याचा कुठे वापर करणार नाही आहोत. थोडं बेसन पीठ कमी वाटलं तर परत यामध्ये आपण थोडं बेसन पीठ टाकणार आहोत.
पण एकदमच जर बेसन पीठ टाकलं तर भजी आतूनही नरम तयार होतात आणि सुरुवातीला तर भजी कुरकुरीत तयार होतील, पण नंतर ती लगेचच नरम पडायला सुरुवात होते. तर इथे आता हे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे, पण यामध्ये मला थोडी अजूनही बेसन पीठ टाकायची गरज वाटत आहे, तर त्यामुळे मी यामध्ये थोडंसं बेसन पीठ अजून टाकणार आहे. असं केल्यामुळे आपल्याला बेसन पिठाचाही एक अंदाज येतो. तर आता यामध्ये बघा बेसन पीठ मी टाकून घेते आणि जे राहील ते बेसन पीठ बघा इथे आपण वापरणार नाही आहोत. तर आता हे टाकलेलं बेसन पीठ परत एकदा यामध्ये पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर याचे आपण छान भजी तयार करून घेणार आहोत. आता भजी तयार करताना आपल्याला हे जे तयार केलेलं पूर्ण पालक, कांदा, बटाटे हे पूर्ण जे मिश्रण आहे ते आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण यामध्ये मीठ टाकल्यामुळे याला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते. आता यातलं बघा एवढं बेसन पीठ उरलेलं आहे, तर आपण इथे हे वापरणार नाही आहोत. आता इथे आपण भजी तयार करण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे, पण जास्तही कडकडीत असं आपल्याला तेल गरम करायचं नाही. जास्त कडकडीत तेल गरम करून घेतलं तर भजी लगेचच सोनेरी रंगाची होतील आणि भजी आतून तशी नरमच राहतील. त्यासाठी इथे आपल्याला गॅसची स्पीड मीडियमच करायची आहे आणि मीडियम स्पीडवरच भजी तळून घ्यायची आहे. त्यामुळे आतूनही भजी छान अशी खमंग तळल्या जातात. तर बघा इथे भज्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. आता ही भजी मी काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा आपण तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात आणि बटाटा आपण जो थोडा जाडसर असा चिरून घेतलेला आहे त्यामुळे तर अगदी खिसल्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकच नंबर भजी तयार होतात. तर बघा आता दुसरी बॅचसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि तीसुद्धा छान भजी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहेत. तर या पद्धतीने भजी छान सोनेरी रंगावर तळून घ्यायची, म्हणजे बराच वेळ भजी कुरकुरीत राहतात. तर अशा प्रकारे मंडळी आपली ही पालक भजी तयार झालेली आहेत. आता सध्या पाऊससुद्धा सुरू आहे आणि या पावसामध्ये ही भजी खाण्याची एक वेगळीच मजा आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.